हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आहे मस्त एक बेत, तर तुमच्याबरोबर मी शेअर करते. आज आहे चिकन बिर्याणीचा बेत आणि तोही सारंग बनवणार आहे त्याच्या स्टाईलनी मस्तपैकी चिकन बिर्याणी. सकाळचे वाजले आहेत अकरा आणि आता आम्ही जस्ट तयारीला लागतोय बिर्याणीच्या आणि आता तुमच्याबरोबर हे सगळी रेसिपी आम्ही शेअर करू. मी फक्त सारंगला असिस्ट करणार आहे, मेन तोच करणार आहे सगळं. चलो, इकडे सारंग लागलाय तयारीला. तो आता चिकन जरा धुवून घेतोय आणि ते चिकनची स्किन पण काढणार आहे तो. थोडी स्किन आहे चिकनला.
हं. हे सगळं काढावं लागेल आपल्याला, कारण की मेन पॅकमध्ये आणलं आपण ते विथ स्किन आणलेलं.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म.
स्किन काढून घेऊ.
काही मदत हवी आहे का?
इकडे शौनक आला बघ.
हा ये.
हेल्प.
हा, अरे तुझं वर्क फ्रॉम होम आहे ना, आणि
बघा वर्क फ्रॉम
अरे हे
वर्क फ्रॉम होम बघा, वरती टी शर्ट आणि खाली छोटी चड्डी.
कसलं वर्क. शौनक, हे मला मदत कर ना स्किन काढायला.
याला एक ट्रिक आहे, दे.
काय ट्रिक? मला तर नाही.
टिश्यूनी काढायचं. हे घे.
हम्म.
कसं दाखव.
हे असं थोडं काढल्यावर याला टिश्यूनी रॅप करून इझिली निघतंय.
हम्म. अच्छा,
कुठे ठेवू?
हो का? मला ट्राय करू दे. असं अरे तुटलंच यार.
दोघांची जोरात तयारी चालू आहे.
हे टिश्यू नाही, मला साधच जमतं यार.
यानी ते फ्रिक्शन क्रिएट होतं ना, आणि मग
अच्छा, त्यासाठी आहे.
हे हे निघालं. पण खूप टिश्यू यूज होतो त्याच्यात.
यूज होते. नको यार. माझे दोन्हीही सुशेफ्स काम करतायत आत्ता इथे.
हो, मग
तू काय करतेय?
कांदा चिरतीये, तुला असिस्ट करतोय.
आई, कांदा एवढा एवढा बारीक नाही, त्याला थोडा एक उभा उभा चिर, तसा पाहिजे मला.
बर, खूप बारीक नको का?
नाही, खूप बारीक नको.
खूप उभाही नाही ठेवत, कारण हा मोठे मोठे कांदे.
हम्म. ह्याचं अजून हे चालू आहे.
सो शौनकने आता आपल्याला हे क्लीन करून दिलं आहे ड्रमस्टिक्स. सो सगळ्या ड्रमस्टिक्सचंच पॅकेट आणलं आहे आम्ही वॉलमार्टमधनं. सो आता माझं नेक्स्ट स्टेप अशी आहे की मी ह्यांना स्लिट करतो आहे सगळ्या लेग पीसना. सो आपलं मॅरिनेशन जेव्हा करू तेव्हा मस्तपैकी आतपर्यंत जाईल ते, सो टेस्ट वाढेल. सो या सगळ्या लेग पीसेसना मी स्लिट करून घेणार आहे, असे मारून घेतो आहे स्लिट्स आणि मग त्यानंतर आपण मॅरिनेट करू याला. हे स्लिट मारून झालेत आता. आता आपण सुरू करूयात मॅरिनेशनला. सर दोन खाल्ले हा,
दोन दोन खाल तुम्ही मग. बेचोक आठ नाही म्हणजे बेचोक आठ सात, सात सात चौदा. मग राहू दे ना, उद्या संध्याकाळी येऊन आपण का नको? दोन तीन ठेवूयात का?
सगळ्याशीच करायची का? करून टाकू.
चार ठेवू का? काय करू, चार ठेवू?
चार ठेवूयात, बाराची करू, बारा पीसेसची करू.
चार ठेवून दे. हां ठीक आहे, खूप होतील नाही तर ते. हो ना, एका दिवसात एवढं संपत नाही.
चलो,
उद्याही आपण बाहेर जाऊ.
so let's start, begin the marination process.
तुला काय काय लागणार आहे सामान तुला
असं full proper celebrity chef type feeling येत आहे मला. ओके, सो पहिला आपण टाकणार आहे दही. बिर्याणीमध्ये दही जातच. सो माझी ही जी प्रोसेस आहे ना, हे फुल जे आहे तर तुम्हाला सांगतो मी. बेसिकली मी हे शिकलो कॉलेजमध्ये असताना, पुण्यात जेव्हा एकटा राहत होतो तेव्हा तेव्हा बिर्याणी खूप आवडायची मला आणि घरी कशी फास्ट करता येईल हळद. सो यूट्यूबवरती असायचं एक रँडम व्हिडिओ बघितला होता आणि मी म्हटलं बघू ट्राय करून, तिखट, लाल तिखट थोडं, आणि ट्राय केली एकदा आणि म्हटलं की भारी झाली आहे. मग तेव्हापासून करतोय. हे झालं. आता आलं लसूण पेस्ट. सो आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे ही, ही आईने करून ठेवली आहे, तर ही टाकू आपण. बस
सगळे टाक. ठीक आहे, तुला कसं
बस. हां, मसालेदार खूप आपल्याला नंतर वापरता येईल कधीतरी.
हम्म.
हे झाल्यावरती आपण घेऊया मसाले. कुठे नाही सगळे, नाही गरम नाही आपले, तेच खडे खडे नाही, सॉरी पावडर.
कसले गरम मसाले
आता तू काढलं हा एक घेऊ.
आहे का इकडे? हम्म.
हा घरचा मसाला आहे आमचा, घरचा मसाला टाकूयात. बेस्ट मसाला आहे हा. हा आई घेऊन येते तिथून इंडियावरनं आणि खूप उपयोगी पडतो मला हा. सो लास्टली थोडा बिर्याणी मसाला. सो आता मॅरिनेशनचे इन्ग्रेडियंट्स कंप्लीट झालेत, आता मी याला हलवतो. सो हे मॅरिनेशन आपण आता सगळं एकजीव करून घेऊयात.
सो मॅरिनेट करून ठेवलं आहे हे आता. आता टेन टू फिफ्टीन मिनिट्स ठेवूया त्याला आपण असंच. जास्त मॅरिनेट करायची गरज नाही, आपण म्हणजे करू शकतोच अर्धा तास एक तास, पण एक दहा पंधरा मिनिटात पण होऊन जातं, कारण की क्विक बिर्याणी आहे एकदम फास्ट. ओके, सो आता आपली मेन प्रोसेस सुरू होती आहे, जी आहे चिकन बनवायची. सो मी तेल गरम करायला टाकलं आहे आणि थोडंसं मी तूप टाकतोय आता. तूप टाकल्यावरती कसं मस्त एक अरोमा येतो त्याचा तूप तुपाचा.
साजूक तुपातली बिर्याणी असते ना तिकडे, त्यामुळे ती सगळी बिर्याणी ना साजूक तुपातच करतात हल्ली.
हां, करेक्ट. तिथे तर आता हो ना, तिथे सगळीकडे मिळायला लागली आहे ना साजूक तुपातली बिर्याणी.
हो हो, खूप असते साजूक तुपातली. थांब अजून टाकते थोडं.
आणि ते जास्त I think cost पण त्याची जास्त असते रेग्युलर बिर्याणीपेक्षा.
हो हो, अर्थात ते कितपत खरं साजूक तूप वापरतात माहीत नाही, पण ते ॲड तरी करतात बाबा.
हे होऊ दे गरम, मग आपण टाकूयात गरम मसाले. गरम मसाल्याचं पॅकेट कुठे आहे?
बारीक करते गॅस. टाक लवकर, Sarang जळायला लागले ते. अरे खूप वेळ जळायला लागले. कांदा टाकते ते वाटल्यास नंतर टाकला तरी. कांदा आता मस्त झालेला आहे, गोल्डन ब्राऊन असा. आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकूया टोमॅटो. Sarang, तू किती वेळा केली असशील बिर्याणी आतापर्यंत?
काय नाही, पन्नास एक वेळा तरी केली असेल.
बापरे. <laughs>
हम्म. तिकडे इंडियात जास्त करायचो ना, मग इकडे आल्यावरती इथल्या मित्रांसाठी केली दोन तीनदा.
हा, हो का?
रूममेट्स रूममेट्स आम्ही जेव्हा राहायचो तेव्हा मग मग दोन तीन वेळा केली, मग ते सारखं करायला लावायचे मला.
हम्म हम्म हम्म.
मग मी म्हटलं आता नाही. पण कधी कधी करतो असं काही, जर कोणी कोणाला बोलवलं असेल घरी किंवा काय ऑकेशन असेल तर मग करतो.
<laughs> हो. हम्म. आता आमच्यासाठीच तू ही दुसऱ्यांदा करतोयस, कारण मागच्या आठवड्यात आपण केलेली.
हो, या ट्रिपमध्ये सेकंड.
हम्म.
बरोबर. आता हे शिजलं की मग आपण चिकन टाकूया.
हम्म, हम्म, हम्म.
हे ओपन करू का?
नको, असू दे, मी केलाय गॅस बारीक. टोमॅटो शिजलेला आहे, आता त्याच्यात थोडंसं हळद टाकूयात आणि थोडी लाल मिरची पावडरही टाकूयात. जास्त तिखट नाही करायची आपल्याला.
आता आपण टाकूया चिकन याच्यात.
हम्म. Marinated chicken, सगळे लेग पीसच आहेत हे.
yes.
लेग बिर्याणी आहे आज.
<laughs> बस बस, बाकीच्या राहू दे.
थोडा जरा मसाला मसाला लागतो ना. चिकन आता मस्त शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यात मी थोडा फ्राईड ऑनियन आणि कोरिअंडर असं टाकलंय, तर मस्त मसाला शिजलेला आहे. आता याच्यावरती आपण भात टाकू आणि भात टाकल्यावरती मग we will keep it असं एक दहा मिनटं रेस्ट करायला. सो भात टाकूयात आता.
अशी झाली आपली मस्त बिर्याणी. वास तर इतका सुंदर सुटलाय सगळीकडे. हम्म. आणि आता Sarang सर्व करतोय.
पप्पांना देऊया Biryani plate is ready. First dish आपण देऊ पप्पांना.
अरे वा वा वा, मस्त दिसतीये एकदम बिर्याणी Sarang, खूपच झकास, वा.
हम्म. हम्म. आता आईला पण देतो, मग दोघं तुम्ही खाऊन रिव्ह्यू द्या.
Yes sure.
Second plate for I.
Thank you. मस्त आहे ती गरम गरम बिर्याणी. Thank you Sarang.
Enjoy.
वा, बेस्ट, एकदम मस्त, खूपच छान झालं, टेस्टी,
पप्पांनी खाल्ली. झाली आहे छान.
हम्म.
खूप भारी.
छान झाली. राईस खाऊन पाहिला, मस्त झाले एकदम, खरंच छान झाले.
Okay.
<laughs>
Thank you Sarang, very nice.